नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. गेल्या 7-8 दिवसापासून मी पिठापूरमध्ये आहे. पिठापूर मंदिर परिसरात आणि मंदिरात गेल्या 10 दिवसामध्ये रोज फक्त 10 ते 15, 20पर्यंत भाविक आहेत. मंदिर परिसरात, मंदिरामध्ये सामसूम जाणवते. पालखीला देखील भक्त मिळत नाहीत अशी आज परिस्थिती आहे. काही आसपासची लोकं भेटले तेव्हा ते म्हटले, आता राखी पौर्णिमेला भरपूर लोकं येतील आणि राखी पौर्णिमेला येण्याची गरज आहे का, हाच प्रश्न मला इथल्या बऱ्याच भाविकांनी विचारला. का येतात? वास्तविक पाहता त्यांनी श्रीपाद चरित्रामृत वाचलेलं नाही, कारण इथं श्रीपादांचे भक्त कमी आहेत. महाराष्ट्रातीलच भक्तमंडळी इथं जास्त येतात. तेव्हा त्यांच्यासमोर खुलासा करणं योग्य नव्हतं आणि त्यांच्या तो लक्षातही आला नसता. परंतु मलाही आता 8-10 फोन आत्तापर्यंत येऊन गेले की आम्हाला राखी पौर्णिमेला 18, 19, 20 किंवा 19, 20 अशी जागा मिळेल का? <clears throat> माझ्या अडचणी वेगळ्या, ज्यांनी सुरुवातीला मदत केली त्यातल्या काही लोकांना मला जागा द्यावी लागते. असायला फक्त 15 रूम आहेत. आता पिठापूरमध्ये बरेच लॉज झालेले आहेत, जो तो आपल्या परीने बुकिंग करत आहे. पण लोकांची चौकशी आणि आसपासचं मत लक्षात आलं की लोकांना राखी पौर्णिमेला यावं वाटतं. यावं न यावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. येऊ नका असं मला सांगायचा अधिकार नाही आणि सांगूनही काही उपयोग होत नाही. पण काय घडतं आणि काय घडणार आहे हे तर मी सांगू शकतो. आणि राखी पौर्णिमेच्या दिवशी पिठापुरात दिवसभर जे घडणार आहे ते मी दर 2 तासांनी व्हिडिओ टाकणार आहे की लोकांना कळेल की इथं येणारी लोकं त्या दिवशी कसं वागतात, कोणत्या भावनेने येतात आणि त्यांच्या मनावर कसा पगडा पडलेला आहे. जे आहे ते सत्य सांगायलाच पाहिजे. लोकात बदल होत नाही, परंतु वारंवार प्रबोधन केल्यानंतर काही भाविकांच्या वागण्यात जरी फरक पडला तरी आपण प्रयत्नाला जे केलं, प्रयत्न केले त्याला यश मिळाल्याचा आनंद होईल. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथात एका ठिकाणी उल्लेख आहे की राखी पौर्णिमे दिवशी जो भक्त पिठापूरला येईल त्याला मी पापातून मुक्त करेल वगैरे काहीतरी आहे ते. वास्तविक पाहता असं कधीही श्रीपाद श्री वल्लभ म्हणणार नाहीत आणि म्हणू शकत नाहीत, कारण ते अत्यंत कृपाळू आहेत.
कलियुगाची जबाबदारीच श्रीपाद श्री वल्लभांवर असल्यामुळं वर्षभर केव्हाही जरी पिठापूरला आलं तरी ते कृपा आशीर्वाद देतात. हा माझा अनुभव आहे, अनेकांचा अनुभव आहे. पण श्रीपादांच्या लक्षातसुद्धा येतं की जी लोकं वर्षभर वेळ काढू शकत नाही, 365 दिवसापैकी वर्षभर काहीतरी कारणं सांगतात, परंतु राखी पौर्णिमेच्या दिवशी अगोदर आणि नंतर असं 2-3 दिवस त्यांना सवड मिळते, हे श्रीपाद श्री वल्लभ ओळखून आहेत. त्याची दखल ते घेतीलच. जे सर्वसामान्य जनतेला कळतं ते देवाला कळत नाही का की वर्षभर सवड मिळत नाही, पण ह्या 3 दिवस कशी काय सवड मिळते? आणि अगोदर 4 महिने ते लोक तिकीट काढतात, आपली जागा बुक करून ठेवतात. पुन्हा प्रश्न उपस्थित होतो, याला काय करणार? काही करू शकत नाही, कारण स्वार्थी भावनेने येणाऱ्या भक्तांची संख्या जास्त आहे की आपल्याला पापातून मुक्त व्हावं हाच उद्देश आहे आणि दुसऱ्यांना सांगण्यासाठी की आम्ही राखी पौर्णिमेला जातो, जाणार आहोत आणि जाऊन आलो, याच्याशिवाय त्यांच्याकडून काहीही अपेक्षा करण्याचा अर्थ नाही. येतात. आता यावेळी काय घडेल ते मी आत्ताच सांगतो. सकाळी 5ला मंदिर उघडतं, त्यावेळी एक 100-150 लोक मंदिरात जातील. 7:30 ते 8 वाजेपर्यंत साधारण एक 100 भक्तांची रांग लागेल. एक नंतर अभिषेक होईल. अभिषेक झाल्यानंतर संस्थांतर्फे श्रीपाद वल्लभांना एक राखी अर्पण करण्यात येईल. आलेले भाविक धक्काबुक्की गर्दी गोंधळामध्ये आणलेली राखी तिथं कुठं श्रीपादांच्या समोर टाकतील, कारण मंदिरात थांबतात. त्या मंदिराची कॅपॅसिटी 200-250 भक्तांची आहे. त्यामुळं जर 600-700 भक्त आले तर मंदिरात जाण्याची आणि दुसऱ्या बाजूने बाहेर पडण्याची घाई घाई होईल. लोक दुसऱ्या बाजूने बाहेर पडतील, प्रसाद घेतील, आसपासची ठिकाणं पाहतील आणि रात्री 80% भाविक त्या दिवशी रात्रीच पुन्हा परतीच्या प्रवासाला लागतील. यात्रा समाप्त. याशिवाय आत्तापर्यंत 10 पौर्णिमा मी पाहिल्या, याशिवाय काहीही घडत नाही. राखी पौर्णिमेला यायलाच पाहिजे हा केवळ हट्ट आहे. यायला पाहिजे पिठापूरला याबद्दल दुमत नाही, परंतु इतर 362 दिवस आहेत, <clears throat> इतर वेळ आले तर किती चांगली उपासना होती. आता मी 10 दिवस आहे, अक्षरशः मंदिरामध्ये पालखीला भक्त मिळेना. 10, 12, 15, 20च्या वर काहीही लोक नाही, भजनाला लोक नाही. जे आलेत ते आसपासचा परिसर पाहतात. संध्याकाळी पालखीच्या वेळेस 50-60 लोक गावातली आणि आसपासची जमतात. 10 दिवसापासून हा उपक्रम चालू आहे, ही परिस्थिती आहे. मार्च महिन्यातसुद्धा अजिबात गर्दी नव्हती, परीक्षा होत्या. एप्रिलमध्येही गर्दी नाही. मे आणि जूनमध्ये साधारण थोडी गर्दी आहे, पण जुलैमध्ये मात्र 15पासून लोकांची विचारणा सुरू झाली. एक 700-800 लोक येण्याची अपेक्षा आहे. त्यात जर पाऊस पडला मुंबई पुण्याला तर त्याहून गाड्या लेट होतील, त्यातूनही काही गाड्या रद्द झाल्या तर सगळंच वेगळं काहीतरी घडण्याची शक्यता आहे. परंतु भाविक भक्त आपल्या विचारात बदल करत नाहीत. खरोखर इतक्या लांब येतात, श्रीपाद वल्लभांच्या समोर राखी टाकून जातात, त्यांची भेट होत नाही, त्यांची ओळख होत नाही, त्यांच्या पुढं संपर्क संबंध वाढत नाही.
हा सण घरात साजरा करण्यासारखा आहे. घरात आपल्या सख्ख्या भावाला, मानलेल्या भावाला राखी बांधायला पाहिजे. घरात गोडधोड करून तो दिवस आनंदात घालवायला पाहिजे. भाऊ बहिणीने गप्पा गोष्टी करायला पाहिजेत. ज्यांना भाऊ नाही त्यांनी खरं घरातही श्रीपादांना राखी अर्पण केली तरी चालू शकते. इथे येण्याचा हट्ट केवळ त्या चरित्रामध्ये उल्लेख आहे तोही चुकीचा आहे, कारण असं कधीही श्रीपाद म्हणणार नाही. मी श्रीपादांचा भक्त आहे, त्यांचे अनेक अनुभव वाचले, चरित्रामृताचा अभ्यास केला, इथल्या परिस्थितीचा अभ्यास केला, पण आता त्याच्या तोंडी जे वाक्य घातलं आहे त्याला काही पर्याय नाही आणि तोच वाचून इथे येण्याचा हट्ट करतात. शेवटी ज्याचा त्याचा निर्णय, पण माझं मत मी स्पष्ट मांडलेलं आहे. कुणी यावं, कुठं राहावं, काय आनंद घ्यावा, परत जावं, लोकांना काय फुशारकी मारायची ती मारावी, पण श्रीपाद वल्लभांना यायचं असेल तर 3 दिवस इथं यावं. 3 दिवसापैकी जवळजवळ 2 दिवस श्रीपादांच्या सहवासात घालवावेत, त्यांचं नामस्मरण करावं, त्यांना डोळे भरून पाहावं, ते तुम्हाला डोळे भरून पाहतील. आणि एक दिवस आजूबाजूचा परिसर पाहून परत यात्रा पूर्ण केली तरी चालू शकते. लोक काहीही देवाचं नाव घेत नाही. अजूनही साड्या खरेदीचं प्रमाण आहे, अजूनही भक्त जातातच जातात, इथं आल्यानंतर काही करत नाहीत. पण वारंवार सांगावं असं वाटतं, हे स्थान अतिशय पवित्र आहे. या पवित्र स्थानात आल्यानंतर आपल्याला जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती मिळण्यासारखं हे स्थान आहे, परंतु त्याचा विचार करत नाहीत. गाडीमध्ये बसल्यानंतर खाणं पिणं, टिंगल टवाळी, गप्पा गोष्टी, इथं आल्यानंतर फिरणं, खरेदी करणं, झोपणं, व्हॉट्सअप पाहणं. सत्संगाला सुद्धा लोकं जमत नाहीत, त्यांना सत्संगही नको वाटतो. मग पिठापूरला येण्याचा उद्देश त्यांच्या लक्षात येतो, आमच्या लक्षात येतो की इथं फक्त ते मोठेपणासाठी येतात आणि लोकांना सांगतात आम्ही पिठापूरला जाऊन आलो. इथं आल्यानंतर काय करतात हे वारंवार सांगणं योग्य वाटत नाही, परंतु राखी पौर्णिमे दिवशी जे घडणार आहे ते मी थोडक्यात सांगितलं. आणि त्या दिवशी मी जास्तीत जास्त व्हिडिओ टाकेन की लोकांना कळेल की ती परिस्थिती काय असते, ज्यांनी त्यांनी निर्णय घ्यावा. पण हे दिवस सोडून जरी आलं तर खरोखरच श्रीपादांना आनंद होईल, तुम्हालाही आनंद होईल. आणि विशेष करून वर्षभर जे भक्त येतील त्यांनी कुठेही उतरावं. मी मागं सांगितलं, मागंही सांगितलं, आताही सांगतो की आता बरेच लॉज झालेले आहेत, कुठेही उतरा, कुठेही राहा, पण स्वामी समर्थ भवनामध्ये जे श्रीपाद वल्लभांची आकर्षक आणि आपल्या मनाला मोहून टाकणारी जी श्रीपादांची मूर्ती आहे त्या मूर्तीच्या दर्शनाला या, औक्षण करा, श्रीपादांना वर्षभर केव्हाही राखी अर्पण करा, फोटो काढा, हा आनंद घ्यायला काहीही बंधन नाही. पण लोक, आपली मराठी लोकंसुद्धा जरा विचित्र वागतात. मराठी माणूस मराठी माणसाचा शत्रू, हे मी पूर्वी सांगितलं आहे. उतरतात कुठेही, श्रीपाद भवनाहून, स्वामी समर्थ भवनाहून जाय करतात, आत कोण येत नाही, आत आलं तर कोण बसत नाही.
परक्यासारखं वागतात. खरं म्हणजे महाराष्ट्रातली एका श्रीपाद भक्तांनी हे स्वामी समर्थ भवन बांधलं आहे किंवा म्हणण्यापेक्षा श्रीपाद वल्लभांनी बांधून घेतलं आहे. कौतुक तर मराठी माणसं करतच नाहीत, परंतु येण्याचा मोठेपणासुद्धा दाखवत नाहीत. काहीतरी कुजबूज करतात, कशाला जायचं, जाऊन काय करायचं, निमंत्रण देऊनसुद्धा येत नाहीत, चुकवाचुकवी करतात, टोलवाटोलवी करतात आणि खोटं बोलतात. या स्थानी आल्यानंतर तरी भाविकांनी असं चुकीचं वागू नये. वर्षभर केव्हाही यावं, श्रीपाद श्री वल्लभांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यावे, कारण कलियुगाची जबाबदारी श्रीपाद वल्लभांवर आहे. श्रीपाद राजम चरणम प्रपद्ये आणि करो श्रीपाद श्रीवल्लभ. श्रीपाद श्रीवल्लभांच्या आशीर्वादाने तुमच्या कुटुंबाला सुख, शांती, समाधान, आनंद मिळावं अशी मी श्रीपाद वल्लभांच्या चरणी प्रार्थना करतो. नमस्कार.